विक्री करताना काही अडचण येत नाही. मला कुठं बाजारला पण घेऊन जायची गरज नाहीये. दर बुधवारी लोणीचा बाजार असतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साईनाथ डंगे आपलं शेती संकल्प या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे केलवड, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथील शेळी पालनाच्या शेडवर. पूर्ण गावरान आणि काठेवाडी जाती शेळ्यांवर काम केलं जातं. संपूर्ण अर्धबंदिस्त पद्धतीचा हा फार्म आहे. बाहेर असा मुक्त संचार पद्धतीचे एरिया पण केलेला आहे आणि चाऱ्याचं पूर्ण असं प्रॉपर असं नियोजन केलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला ते व्हिडिओला सुरुवात करू. तर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आहे ना, शेतकरी बांधवांना आपले संपूर्ण परिचय द्यावा.
माझे नाव गणपत बिरू गमे, मुक्काम पोस्ट केलवड, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
आता तुम्ही आर्मीमध्ये होते आणि त्यानंतर मग तुम्हाला हा व्यवसाय करावा अशी कल्पना कसं काय सुचली?
मी आर्मीमध्ये जॉब केल्यानंतर सेकंड सर्व्हिस मी कोर्टात केली. आत्ता गेले मी मार्च 2021ला रिटायर झालो. गावी आल्यानंतर वेळ जात नव्हता, तर मग इथं एक बसून काय करायचं म्हणून एक कल्पना सुचली, म्हणून मी ऑक्टोबर 2023ला हा व्यवसाय सुरू केला.
किती शाळांपासून सुरुवात केली?
मी सुरुवातीला 5 पाठी विकत आणल्या आणि त्याबरोबर 2 बोकड घेतले होते. तर त्या पाच पाठीपासून जो व्यवसाय सुरू केला, तर त्याच्या आत्ता जो माझ्याकडे आज रोजी 20 शेळ्या, छोट्या मोठ्या 20 शेळ्या तयार झालेल्या आता.
शेडवर किती गुंतवणूक केलेली टोटल?
हे मी 30 बाय 24चं शेड बांधलेलं आहे. त्याच्यात एक स्टोर रूम काढलेली आहे. तर या शेडला मला कमीत कमी 3-1 लाख रुपये खर्च आलेला आहे त्या स्टोर रूममुळं.
आणि बाहेरचा मोकळा पेस किती आहे साधारण?
बाहेरचा मोकळा पेस तो 25 बाय 20चा आहे.
25 बाय 20.
हो. या शेडमध्ये कमीत कमी 40 ते 50 शेळ्या आरामशीर राहू शकतात. बंदिस्त शेळी पालन करायचं म्हणजे एकतर माझ्याकडे मनुष्यबळ कमी आणि दिवसभर शेळ्या सोड्या जर ठरल्या तर असं एक रिकामं रान राहिलेलं नाही शेळ्यांसाठी. प्रत्येकाच्या जमिनीमध्ये काही ना काही पीक असतं, त्याच्यामुळं माझ्या डोक्यात कल्पना आली आपण बंदिस्तच केलेलं ते योग्य राहील.
सर, आता शेतकरी बांधवांना आहे ना आपला संपूर्ण फार्म आतून दाखवा.
वेगवेगळे असे भाग केलेले, बकरांसाठी एक सेपरेट कप्पा केलेला आहे तिकडे.
तिकडे बकरांसाठी केलेला आहे.
हा,
आणि हा मधला कप्पा कसा आहे?
मधला कप्पा या असं आहे का, एक साईडनं सगळ्या या गव्हाण, एक साईडनं सगळ्या शेळ्या बसत नाही, म्हणून दोन साईडने असे तयार केलेलं आहे. दोन्ही साईडने शेळ्यांना खाता येतं. सिमेंटची गव्हाण ही मजबूत राहते आणि कसं होतं त्याला वेल्डिंग वगैरे जे मी असे शेळीचं फक्त तोंड जाण्यासाठी हे गज लावलेले, तर प्लॅस्टिकच्या हे गज लावायला अवघड जातं हे असं, कारण ते प्लॅस्टिक असल्यामुळे हे वेल्डिंग करताना ते वितळतंय ते.
पाहू शकतात मित्रांनो, बरोबर एका याच्यात एकच शेळी तोंड घालू शकते अशा प्रकारे त्यांनी गव्हाण केलेली आहे. तर आता यांचं पाण्याचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे केलेले आहे?
मी तुर्तास आता सध्या नळ आलेला आहे, त्या नळ पाईपनी बादल्या भरून ठेवत असतो मी सध्या.
हा.
यात माझ्याकडे टोटल आता छोट्या मोठ्या 20 शेळ्या आहे. त्यापैकी मी आता 5 काठेवाडी, माझ्याकडे आता सध्या 5 काठेवाडी शेळ्या आहे, बाकी सगळ्या गावरान आहे. पिल्लं देण्याचं प्रमाण काठेवाडी शेळ्यांचं जवळजवळ आता एक ती मोठी काठेवाडी शेळी आहे, ती साधारणतः 14 महिन्यात 2 झोपं देत असते ती.
14 महिन्यात दोन.
हा, गावरान शेळीपेक्षा काठेवाडी बकरं पण वजनाला चांगले असतात आणि वजन काठेवाडी शेळी चांगलं देते ती.
तर आता मग शाळा चाऱ्यामध्ये काय काय देत आहे?
माझ्याकडं चाऱ्यामध्ये मकाचा मुरघास केलेला आहे. मी 2.5 एकर एक तूर केली होती. तुरीचे वरचे तूर काढून फक्त शेंडे शेंडे खोडलेले आहे आणि तूर खाली तशीच आहे. त्या तुरीला पानं भरपूर आहे, तुरीचं भूस आहे, पुन्हा सोयाबीनचं भूस आहे. सकाळी एकदा मुरघास टाकतो. मुरघास खाल्ल्यानंतर दुपारी म्हणजे झाडलोट झाल्याच्या नंतर सोयाबीनचं भूस टाकतो आणि त्याच्यानंतर मी माझ्याकडे एक 6 गुंठे घास आहे. संध्याकाळी एक घासाची वैरण होती त्यांना, एवढं सफिशियंट होतं त्यांना.
हा ब्रीडर किती वर्षाचा आहे साधारणपणे?
तो साधारणतः आता 1 वर्षाचा झालेला आहे तो.
1 वर्ष.
हो. एक ब्रीडर होता, तो मी विक्री केलेला आहे या ईदला. तर मला त्याची चांगली अमाऊंट आली, एक 17,000-17,500 रुपये अमाऊंट आली होती.
म्हणजे सर आता तुम्ही पिल्ल विक्री करतात की मोठ्या शाळा विक्री करतात?
नाही, मी फक्त पिल्लं विक्री करतो.
सर आता मग यांची विक्री करताना कुठल्या प्रकारची काही अडचण येते का तुम्हाला?
विक्री करताना काही अडचण येत नाही. मला कुठं बाजारला पण घेऊन जायची गरज नाहीये. दर बुधवारी लोणीचा बाजार असतो, तर तिथले बरेचसे व्यापारी घरी येतात. तर साधारणतः माझ्या मते दर बुधवारी 5 ते 10 व्यापारी आमच्या केलवड गावामध्ये फिरत असतात. त्याच्यामुळे त्यांचा कंपल्सरी इथं शेळी व्यवसाय असल्यामुळं ते कंपल्सरी घरी येऊन हा.
घेऊन जातात. साधारणतः मग आता तुमच्याकडे 20 एक शाळा आहे, तर भविष्यात किती शाळा करण्यापर्यंत टार्गेट आहे तुमचं?
मला एक 30 ते 40 शेळी करणं, कारण माझं शेडच असं आहे का 30 बाय 24चं शेड आहे. त्याच्यामध्ये एक स्टोर रूम काढलेली आहे. तर या शेडमध्ये एक 40 एक शेळी राहू शकते. तर एक 40 एक शेळीपर्यंत मी हे वाढवणार आहे.
तर आता आर्मी मधून तुम्ही रिटायर झाल्यानंतर इतरही शेतीपूरक व्यवसाय असताना तुम्ही शेळी पालनाची निवड करावीशी का वाटली बरं?
त्याचं कारण असं आहे, मी आर्मीमधून रिटायर झाल्यानंतर सेकंड जॉब केला. जॉब केल्यानंतर मी आत्ता जे रिटायर झालो 21ला, 2021 साली, गावी आल्याच्या नंतर सगळं इथलं अंदाज घेतला, कारण ह्या एरियामध्ये आम्हाला पाणी टंचाई, पाणी टंचाई असल्यामुळं आपल्याला योग्य काय म्हणजे आत्ता इथं शेतकऱ्यांचा जोडधंदा आहे प्रामुख्याने गाई पालन.
हम्म, हम्म. गाई पालन.
तर गाई पालनाला त्यांचा जो चारा आहे, चारा हा भरपूर लागतो.
हम्म, हम्म.
त्यात दुसरं असं माझं मनुष्यबळ खूप कमी आहे, कारण मी आणि माझी मिसेस राहतो.
हा, हा.
मुलं वगैरे सगळे सर्व्हिसनिमित्त बाहेरगावी सेट झालेले आहे. तर आम्ही दोघंच असल्यामुळं का वयाचा विचार करून आपल्याला सोयीस्कर काय जाईल बंदिस्तमध्ये, तर मी हा शेळीपालन हा व्यवसाय हे केला.
हा.
कारण या शेळी पालनाला असं आहे, चारा कमी लागतो आणि आपल्याकडे मनुष्यबळ नसल्यामुळं मला एकट्याला ते हँडल होऊ शकतं असं ते.
हम्म, हम्म. हा, म्हणजे कमी मनुष्यबळात चांगला नफा देणारा व्यवसाय म्हणजे शेळीपालन.
हो, अच्छा, या उद्देशाने मी शेळीपालन हा व्यवसाय निवडला.
शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छितात की ज्यांना या व्यवसायात नवीन आहे आणि त्यांना या व्यवसायात उतरायचे, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता मग?
मी अशा नवीन व्यावसायिकांना एवढंच सांगू शकेल, शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे. फक्त आपलं त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्यांना सकाळचा खुराक देणं, चाऱ्याचं योग्य नियोजन करणं, तुमचं सोयाबीनचं भूस म्हणा, मकाची मुरघास, थोडासा एक 4-5 गुंठे हिरवा घास जर असला आणि तुम्ही एक 5 बकरीपासून जरी पालन जरी केलं तरी ही शेळी व्यवसाय असा आहे का ही शेळी व्यवसाय 14 महिन्यातून दोनदा जनते ही शेळी.
हा, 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 हा,
आणि तुम्ही बकरी जर छोट्या पाठी जरी घेतल्या तर ते सुरुवातीला एक पिल्लू देतात, पण सेकंड टाइमचा असा जर अनुभव जर घेतला तर ते कंपल्सरी 2 पिल्लं देतात त्या. आणि त्या बकऱ्यांना व्यवस्थित खुराक जर दिला तर बकरू 4 ते 5 महिन्यात आपल्याला कमीत कमी 6-7 हजाराला आरामशीर विकलं जातं आपल्याला.
हा.
तर हे माझ्या दृष्टिकोनातून एक गाईपेक्षा म्हणजे चारा जो लागतो कमी चाऱ्यामध्ये हे चांगलं उत्पन्न देणारा हा व्यवसाय आहे.
नवीन शेतकऱ्यांनी सुरुवातीला शेळ्या घेतल्या पाहिजे का लहान पाटी घेतल्या पाहिजे?
ते आता असं आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय असतं, तुम्हाला इमिजिएट उत्पन्न सुरू झालं पाहिजे हा उद्देश असतो.
हम्म.
मग त्या गाभण शेळ्या वगैरे घेतात, पण ॲक्च्युली ते गाभण शेळ्यांची किती झोपं झालेली आहे हे व्यवस्थित समजत नाही.
हा, हा.
तर तुम्ही माझ्या मते आपण जर पाठी जर घेतल्या तर आपण पाठी जर तयार केल्या आणि त्याच्यातून आपल्या शेळीचं वय आपल्याला समजतं.
हम्म.
त्याच्यामुळं माझ्या दृष्टिकोनातून पाठीपासून उत्पन्न सुरू जर केलं, हा व्यवसायात उत्पन्न भेटायला वेळ जातो, हा टाइम जातो, पण ते लॉंग लाईफ राहते.
थोडा टाइम लागेल. हं.
कारण सुरुवातीला आपण जर गाभण शेळी जर घेतली तर त्या गाभण शेळीमध्ये काय कमी आहे काय नाही, एक पुढे ते दूध देते. कारण सगळेच शेतकरी वर्ग किंवा व्यापारी वर्ग विक्री करताना खूप चांगला आहे म्हणून सांगतात, पण ॲक्च्युली आपल्याकडे शेळी आल्याच्या नंतर त्या शेळी तिची काय कंडिशन, ती दूध वगैरे देते, बकऱ्यांचं हे करते, काय करते, तर हे आपल्याला समजत नाही.
हा, हा. ते
तर आपल्या पाठी घेतल्याच्या नंतर आपल्याला उत्पन्न लेट भेटतं आणि कमी खर्च येतो.
हा, म्हणजे जास्त दिवस थांबावं लागतं, पण मग व्यवस्थित पाटी वगैरे तयार होतात.
हो, तर गाभण शेळी घेतली तिला पैसे पण जास्त जातात विकत घेताना, पण पाट जर घेतली तर कमी खर्चात होती, फक्त आपल्याला उत्पन्न भेटायला वेळ लागतो तो. माझ्या मते कोणता व्यवसाय, शेळी व्यवसाय घ्या किंवा कोणता व्यवसाय घ्या, तुम्ही लगेच उत्पन्नाच्या पाठीमागे लागता. कमीत कमी 2-2.5 वर्ष त्या आपल्याला प्रॉफिट नाही हे समजलं आपण तर आपल्याला 2-2.5 वर्षानंतर आपल्याला चांगला प्रॉफिट व्हायला सुरुवात होते.
ते इथं तुम्ही घासाची लागवड केलेली आहे, ही किती क्षेत्रावर केलेली टोटल?
तर हे माझ्या मते 5 गुंठे घास केलेला आहे मी, 5 गुंठे घास केलेला आहे. इकडे जर बघितलं तर आता लेटेस्ट माझ्याकडं 2.5 एकराची मी तूर पीक काढलेली आहे. 2.5 एकराचं माझं तुरीचं भूस पडलेलं आहे. 2 ते 3 टेलर भूस निघेल मला ते.
तर आता मित्रांनो, यांनी इकडं तुरीचं भूस वगैरे केलेले आहे, आपण ते पण पाहू.
हे <clears throat> तुरीचा जो भुसा आहे हे वाळल्याच्या नंतर शेळी ना सोयाबीनच्या भुसापेक्षा आणि याच्या खूप आवडीनं खाते. मी आता जर सकाळी टाकलं ना गवणीमध्ये काही शिल्लक राहत नाही याच्यावर, आणि याच्यामुळे पाणी पण जास्त पिते.
तर मग आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही चाऱ्यामध्ये अजून काय काय देता त्यांना?
माझ्याकडं सध्या मकाचा मुरघास तयार केलेला आहे, त्याच्या बॅगा भरून ठेवलेल्या आहे.
इकडे काही हिरवी पण मका दिसते आहे.
हो, आता हिरवी पण मका आहे, तिचा पण मुरघास करायचा आहे मला. बारीक एक वर मुरघास करायचा, एक वर मुरघास केल्याच्या नंतर शेळी आरामशीर खायला तिला सोयीस्कर जाते.
मग आता याच्या व्यतिरिक्त काय काय आहे अजून आपल्या चाऱ्यामध्ये?
माझ्याकडे आता या नवीन मकाची कुटी करायची राहिलेली, अजून माझ्याकडे सोयाबीनचं भूस आहे, पुन्हा भुईमुंगाच्या शेंगाचा पाला आहे.
शेतकरी मित्रांनो, इथं आहे ना वर भुईमुगाचा पाला वगैरे इकडं मुरघास केलेला आहे त्यांनी.
हे याच्या खाली हे सोयाबीनचं भूस आहे.
सोयाबीनचं भूस.
हा,
म्हणजे तुम्ही वाळलेल्या चाऱ्यावर प्रॉपर असं नियोजन केलेलं आहे.
वाळलेला चारा हा का, कारण वाळलेला चारा खाल्ला ना शेळी पाणी खूप पिते, त्याच्यामुळे कंपल्सरी नुसता हिरवा चारा देऊन पण चालत नाही. वाळलेला चारा हा कंपल्सरी शेळी लागतो असतो.
आता मुरघासाचे किती बॅगी भरलेले आहे?
माझ्याकडे आता 3 बॅगी अवेलेबल आहे, आता भरलेल्या आहे. माझी अजून दुसरी पण मका आता काढायला आलेली, एक महिनाभरात ती दुसरी मका काढायला ना आता.
म्हणजे दरवर्षी साधारणपणे किती मुरघासाच्या बॅगी भरतात तुम्ही?
माझा हा नवीनच व्यवसाय सुरू केला, त्याच्यामुळं मी पहिल्या वर्षी 5 बॅगी भरल्या. आता माझ्याकडे 20 शेळ्या झालेल्या आहे, तर माझ्याकडे मी एक 7 ते 8 बॅगी हो भर, आता 3 आहे आणि 5 एक भरतील आता.
भरलेले.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चारीवर पूर्णपणे असं प्रॉपर नियोजन केलेलं आहे आणि सरांनी माहिती पण छान दिलेली आहे. त्याबद्दल सर, आपण अतिशय छान माहिती त्याबद्दल शेती संकल्प या टीमतर्फे आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा आणि यापुढं कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा ही कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला ना व्हिडिओ लाईकही करा. चला भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.